पहिले महापौर सतीश प्रधान यांच्याप्रती हे ज्ञानसाधना महाविद्यालयाने केलेला कार्यक्रम आहे. आपण देखील त्यांचे एकेकाळचे सहकारी राहिलेले आहात. कशा प्रकारे आपण अक्षतांजली?
स्वर्गीय सतीश प्रधानांना आज जाऊन एक वर्ष झालं आणि त्या कालावधीमध्ये अनेक उपक्रम त्यांच्या माध्यमातून करण्याचा निर्णय आमचे उपमुख्यमंत्री आणि राज्याचे आमच्या पक्षाचे नेते एकनाथ शिंदे साहेबांनी प्रयत्न केलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून विविध विकास कामंही ठाणे शहरामध्ये राबवत आहोत. खरं तर विकास म्हणजे सतीश प्रधान असं चित्र ह्या ठाण्याचं होतं. दादोजी कोंडदेव स्टेडियमपासून ते गडकरी रंगायतन ते जो पहिला हायमास राज्यामध्ये बसला तो सतीश प्रधानांच्या काळामध्ये गेलेला आहे. आणि आम्ही शाळकरी विद्यार्थी असताना सुद्धा त्यांची ही विकास कामं ह्या ठिकाणी येऊन बघत होतो आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून एकनाथ शिंदे साहेब आणि मी आज ठाण्याचा विकास कशा पद्धतीनं करता येईल यासाठी प्रयत्न करतोय. आणि आज खऱ्या अर्थानं ठाणे जे मोठं होत चाललं आहे आणि मोठं होत असताना सुद्धा विकासाच्या माध्यमातून जी काही डेव्हलपमेंट होते ते एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून ह्या ठाण्यासाठी आम्ही करतोय. त्यामुळे सतीश प्रधानचे उपकार जे आहे ठाणेकर कधी विसरू शकणार नाही. आज त्यांचं तैलचित्र ह्या गडकरी रंगायतनमध्ये लावलेलं आहे. त्यामुळे मी ठाणे महापालिकेचे पण आभार मानतो की ज्या माणसानं हे गडकरी रंगायतन उभारलं त्याचं तैलचित्र ह्या ठिकाणी लावणं म्हणजे त्यांनी केलेल्या विकास कामांना खऱ्या अर्थानं श्रद्धांजली देणं आहे. त्यामुळे ह्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आम्ही त्यांना आदरांजली वाहतो आणि असेच उपक्रम जे त्यांनी विकासाची कामं ह्या शहरामध्ये केली होती तेच पुढे नेण्याचं काम आम्ही करतोय.
सर, फडणवीस हे गृहमंत्री आहेत, त्यामुळे जास्त कराल तर कापून काढू अशा प्रकारे धमकी जी आहे ती भाजपचे आमदार आशिष देशमुखांनी दिलेली आहे काँग्रेसच्या एका कार्यकर्त्या.
काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना कसं वाटतं एकंदरीत निवडणूक आहे?
नाही, मला त्या बाबतीत काही कल्पना नाही, परंतु शेवटी देवेंद्रजी ह्या राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आहेत, त्यामुळे ते अशा प्रकारची धमकी द्या असं कुठल्याही कार्यकर्त्यांना किंवा आमदार खासदारांना सांगणार नाही याची मला खात्री आहे. कुणीतरी भावनेच्या भरामध्ये जर आमदार खासदार बोलत असेल तर त्याला धरून गृहमंत्र्यांना गृहीत धरणं किंवा गृहमंत्र्यांवर आरोप करणं हे चुकीचं आहे.
तर सिंधुदुर्गामध्ये पाहायला गेलं तर निलेश राणे, नितेश राणे आमने सामने दिसून येतोय.
सर, ज्याप्रमाणे
शिवसेना आणि भाजपमधला वार दिसून येतोय.
ज्या घरामध्ये त्यांनी धाड टाकली होती तिथे आज
पैसे पैसे पडण्याचा.
नाही, एक गोष्ट मी सांगतो की पैसे वाटणं आणि पैशाचं वाटप करून निवडणूक जिंकणं हे चुकीचं आहे.
नितेश राणे भेट देणार आहेत.
आणि निलेश राणेंना जर असं कळलं असेल की कुठल्या कार्यकर्त्याच्या घरामध्ये 25 लाख रुपये कुणीतरी घेऊन सर्वसामान्य मतदारांना आमिष दाखवून त्यांना पैसे वाटप करायचं काम करत असेल तर निलेश राणेंनी केलं ते काही चुकीचं केलेलं नाही. जर त्यांना कळलं असेल तर त्यांनी त्या ठिकाणी पोलिसांना घेऊन गेले, ते स्वतः काय कार्यकर्त्यांना घेऊन गेले नाही, त्या ठिकाणी निवडणूक आयोगाच्या लोकांना घेऊन गेले. त्यामुळे जी चोरी आहे ते चोरी उघड त्यांनी केली तर त्यांचं उलट कौतुक करायला हवं. आणि मी त्यांचं या शिवसेनेचा मंत्री म्हणून खरोखर मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो, कारण पैशाच्या आमिषानं निवडणूक जिंकता येत नाही, विकास कामं करून लोकांची मतं जिंकता येतात आणि त्या माध्यमातून लोकांच्या मताद्वारे तुम्हाला निवडून यायचं असतं.
विजय वडेट्टीवार म्हणतायत की एकमेकांच्या लंका जाळून तुम्ही आनंदी राहा, कारण शिंदे फडणवीस वाद ज्याप्रमाणे.
संतोष
अहो, मला असं वाटतं की विजय वडेट्टीवार जाऊन सगळीकडे जर अशा वल्गना करत असतील तर राज्यामध्ये नगर परिषदेमध्ये अनेक काही उमेदवार त्यांच्या पक्षाचे आहेत, तर त्यांनी तिकडे जाऊन ह्या वल्गना कराव्या किंवा आपल्या भावना व्यक्त कराव्या किंवा प्रचार करावा. हे काँग्रेसची लोकं कुठे प्रचार करतानाच दिसत नाही. त्यांनी वाऱ्यावर सोडलेल्या सगळ्या लोकप्रतिनिधी म्हणून लढणाऱ्या उमेदवारांना.
सर, 100 पोलीस घेऊन संतोष बांगर यांच्या घरी पोलीस घुसले. त्यामुळे पाहायला गेलं तर भाजपने देखील बांगर यांच्यावरती आरोप केलेले, 50 खोके घेतल्याचा दावा भाजपचे तानाजी मुटकुळेने केलेला आहे. कसं बघता नगर परिषद
नाही, मला नाही वाटत. बघा, राजकीय हेवेदावे होतच असतात. लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना आरोप प्रत्यारोप हे होत राहतात, परंतु अशा पद्धतीनं लोकप्रतिनिधींच्या घरी जाऊन 100-100 पोलिसांनी त्या ठिकाणी रेड करणं किंवा घुसणं वगैरे हे योग्य नाही. खरं तर लोकप्रतिनिधींच्या म्हणजे आमदारांच्या घरामध्ये जात असताना विधानसभा अध्यक्षांची परवानगी घेऊन पोलिसांना जावं लागतं, परंतु असं जर काही होत नसेल तर निश्चितपणे ते चुकीचं आहे. संतोष बांगरांनी एकनाथ शिंदे साहेबांकडे जर अशा प्रकारची तक्रार केली तर एकनाथ शिंदे साहेब निश्चितपणे राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री त्या संदर्भात चर्चा करतील.
सर, Maharashtra चे गजनी म्हणून, नवे गजनी म्हणून फडणवीसांचा परिचय करून घेतला असं सकपाळ म्हणतायत काँग्रेसचे प्रदेशात.
दोन्ही
अहो, काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांना कोण ओळखतं असे मुख्यमंत्रीच म्हणतात आणि ह्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या कार्यकाळामध्येच Maharashtra चा विकास होत आहे, लाडक्या बहिणींची योजना कार्यान्वित होत आहे, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई योग्य प्रकारे मिळते आणि प्रामुख्याने MMR क्षेत्रामध्ये एवढी डेव्हलपमेंट होते ह्याच महायुती सरकारच्या कार्यकाळात होत आहे. त्यामुळे कोणाला गजनी बोलण्यापेक्षा काँग्रेसच स्वतःचं अस्तित्व विसरले, काँग्रेसचे नेते सगळ्या खऱ्या अर्थाने या Maharashtra चे नव्हे तर देशाचे गजनी झालेले आहेत.
सर, महाजन असं म्हणतायत की विरोधकांकडून काय पाहिजे ते घ्या, पण बटन मात्र कमळाचंच दाबा.
हा, म्हणजे काय पाहिजे ते घ्या, म्हणजे आशीर्वाद घ्या, पण बटन मात्र कमळाचा दाबा किंवा शिवसेनेचा दाबा, धनुष्यबाण किंवा घड्याळाचा दाबा असं कदाचित ते म्हणत असतील.
दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले, काल देखील गाठी भेटी झाली. पाहायला गेलं तर कुठेतरी दोन्ही ठाकरे बंधू
1-1.5 तास चर्चा झालेली आहे.
बघा, चर्चा व्हायला पाहिजे. भावाभावांमध्ये भाऊबंदकीची जी नाती आहेत गेल्या अनेक वर्षापासून, 20 वर्षापासून त्यांचा दुरावा होता, ते जर आता एकत्र येत असतील आणि चर्चा करत असतील, तर प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण आणता कामा नये. भाऊ भाऊ किंवा कुटुंब जेव्हा एकत्र होतं तेव्हा त्यांनी राजकारणासाठीच ते भेटतात असं काही सांगता येत नाही. चहा, कॉफी, पोहे खायला, जेवायला सुद्धा ते जाऊ शकतात. त्यामुळे असं काही प्रत्येक गोष्टीत एकमेकाला भेटले म्हणजे राजकारण आहे असं तुम्ही काही समजू नये.
चित्रताईंचं म्हणणं की देवाभाऊमुळेच दोघं भाऊ एकत्र आलेत. का वाटतं येणाऱ्या काळात आभार मानले.
आभार मानले पाहिजेत असं म्हणतायत.
उलट देवाभाऊंचे, एकनाथ शिंदे साहेबांचे त्यांनी आभार मानायला पाहिजे की कुटुंब एकत्र आणि अखंड करण्याचं काम यांनी केलेलं आहे.
सर, धाराशिवचा दौरा आहे, कशा प्रकारचा दौरा असणार आहे पुन्हा एकदा?
नाही, दौरा आहे, माझ्या 3 सभा आहे आणि दौऱ्यामध्ये माझ्या पक्षाचे जे उमेदवार आहेत, जे नगरसेवक पदासाठी उभे आहेत, त्यांच्या प्रचारार्थ मी चाललेलो आहे.
आणि